massajog गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्याकांड हे खंडणीच्या वादातूनच झाल्याचं समोर आलंय. यावर शिक्कामोर्तब करणारा पुरावाच समोर आलाय. देशमुख हत्येचा तपास करणाऱ्या सीआयडीच्या हाती याबाबतचे महत्त्वाचे पुरावे लागलेत, ज्यात विष्णू चाटे, Sudarshan Ghule आणि Walmik Karad यांचा थेट सहभाग असल्याचं दिसून येत आहे. आवादा कंपनीकडे दोन कोटी रुपयांची खंडणी वाल्मिक कराडनं मागितली आणि त्यासाठी विष्णू चाटेच्या मोबाईलवरून बोलणं झाल्याचा मोठा पुरावा सीआयडीच्या हाती लागल्याची माहिती आरोपपत्रातून समोर आली आहे. यामुळे आता कराडसह चाटे आणि घुलेच्या गळ्याचा फास आता आणखी आवळला जाणार आहे. नेमकं काय समोर आलंय पाहूया या व्हिडिओतून. बीडमधल्या आवादा कंपनीकडे कराडच्या टोळीनं दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. ही खंडणीच सरपंच देशमुख यांच्या हत्येला कारणीभूत ठरली. कंपनीच्या मॅनेजरकडे खंडणीचा हा फोन करण्यासाठी Walmik Karad यानं विष्णू चाटेच्या मोबाईलचा वापर केल्याचा पुरावा सीआयडीच्या हाती लागल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भातली ऑडिओ क्लिपच सीआयडीकडे आहे आणि यावेळी Sudarshan Ghule जसं सांगतोय त्याच पद्धतीनं सगळं करण्याची धमकी कराडनं दिल्याची माहिती आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं आरोपपत्र नुकतंच न्यायालयात सादर करण्यात आलंय. त्यानंतर ही माहिती समोर आली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की दोन कोटी रुपयांची खंडणी कशी आणि कुणी मागितली याबाबतची माहिती कंपनीच्या मॅनेजरनं पोलिसांना दिल्याचं आरोपपत्रातून समोर आलंय. त्यानुसार नेमकं काय आणि कसं घडलं पाहूया. तो दिवस होता एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वेळ रात्रीची दहा वाजता. यावेळी मस्साजोग इथल्या आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात खंडणी मागणारा हा फोन आला. हा फोन कंपनीचे मॅनेजर सुनील केदू शिंदे यांना आला. हा फोन करणारा व्यक्ती होता विष्णू चाटे आणि त्यावर धमकावणारा होता Walmik Karad. याबाबत मॅनेजर सुनील शिंदे यांनी आपल्या जबाबात काय माहिती दिली आहे ते पाहूया. सुनील शिंदे म्हणाले, त्या दिवशी दहा वाजता मला एक फोन आला. त्यांनी मला वाल्मिक अण्णा बोलणार आहेत असे म्हणाले. अरे ते काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शननं सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम बंद कर, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील. काम चालू केले तर याद राखा असे म्हणून प्रकल्पाचे काम बंद करण्याबाबत धमकी दिली, असं सुनील शिंदे यांनी म्हटलंय. त्यांनी पुढे असंही सांगितलं की दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास मी आणि शिवाजी थोपटे कार्यालयात हजर होतो. यावेळी Sudarshan Ghule प्रकल्पाच्या ठिकाणी आला आणि त्यानं काम बंद करा, जी मागणी केली आहे त्याची पूर्तता करा असं म्हटलं. तसंच केजमध्ये इतर ठिकाणी चालू असलेली कामं बंद करा, अन्यथा तुमचे हातपाय तोडून तुमची कायमची वाट लावून टाकेल अशी धमकी घुलेनं दिली. त्याआधी काही दिवसांपूर्वी Walmik Karad यानं शिवाजी थोपटे यांना या संदर्भात परळी कार्यालयातही बोलावून घेतलं होतं. यावेळी कराडनं आवादा कंपनीची सर्व कामं बंद करा, अन्यथा दोन कोटी रुपये द्या असं सांगितलं होतं, अशी माहिती शिंदेंनी दिली आहे. त्यानंतर वेळोवेळी वेगवेगळ्या मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचं काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या आणि जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याचं शिंदे यांनी सांगितलं.
अठ्ठावीस मे रोजी याचबाबत आपलं अपहरण झाल्याची माहितीही शिंदेंनी दिली. त्यानंतर शिवाजी थोपटे यांनी केस पोलीस ठाण्यात सुदर्शन घुलेबाबत तक्रार देत गुन्हा दाखल केला होता. याचा राग धरून सहा डिसेंबर रोजी शिवाजी थोपटे यांच्यासह इतरांना घुलेनं मारहाण केली. यावेळी जातीवाचक शिवीगाळ घुलेनं केली. तसंच मी वाल्मिक अण्णा कराडचा माणूस आहे असं सांगत शिवीगाळ आणि लाठीनं मारहाण केल्याचं शिंदे यांनी सांगितलं. यानंतर प्रतीक घुले, Sudarshan Ghule, सुधीर सांगळे आणि ज्ञानेश्वर मुळे यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला, अशी माहिती सुनील शिंदे यांनी जबाबात दिली आहे. हा सगळा उल्लेख सीआयडीनं दाखल केलेल्या आरोपपत्रात आहे. आता या सगळ्या माहितीमुळे आवादा कंपनीच्या लोकांना मारहाण झाली होती हे सिद्ध होणार आहे. तसंच चाटेच्या मोबाईलवरून कराडनं कंपनीच्या मॅनेजरकडे दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली हेही सिद्ध होणार आहे. आणि याच खंडणीच्या प्रकरणामुळे संतोष देशमुख यांची कराडच्या टोळीनं क्रूर हत्या केल्याचं तपास यंत्रणांना सिद्ध करता येणार आहे. त्यामुळे शिंदे यांचा हा जबाब अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. महत्त्वाचं म्हणजे या संभाषणाची ऑडिओ क्लिप त्याचबरोबर काही व्हिडिओ सीआयडीनं दाखल केलेल्या दोषारोपपत्रात समोर आलेत. त्यामुळे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या याच आवादा कंपनीच्या खंडणीला अडसर आल्यामुळे झाल्याची माहिती आरोपपत्रातून समोर आली आहे. याच खंडणी प्रकरणानंतर संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि नंतर निर्घृण खून करण्यात आला. यामुळे अडचणीत आलेला Walmik Karad आणि त्याच्या टोळीनं केलेले कारनामे आरोपपत्रातून सीआयडीनं न्यायालयासमोर मांडलेत. आता न्यायालयात केसची सुनावणी सुरू झाल्यानंतर अनेक बाबी उघड होतील, पण या क्रूर हत्येसाठी आरोपींना फासावर लटकावा अशीच मागणी सर्व स्तरातून केली जाते. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.